महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या भूमिकेकडे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लक्ष लागून राहिलेले आहे. महाविकास आघाडीचे राज्यामध्ये जोरदारपणे खासदार निवडून आल्यानंतर या ठिकाणी आता महाविकास आघाडीकडे इन्कमिंग सुरू झालेले आहे. नुकताच सूर्यकांता पाटील यांनी भारतीय जनता पक्षामधून शिव राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला आणि याच वेळेस वक्तव्य करताना शरद पवार यांनी आता अजित पवार अ, यांच्या पक्षामधून काही लोकांना पक्षामध्ये घेणार असल्याचं या ठिकाणी जाहीर केले असताना आता जे अ, राष्ट्रवादी कॉ- काँग्रेस अजित पवार गटामध्ये असलेले आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे शरद पवार पक्षात प्रवेश करणार का, याकडे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागलेले आहे. सातारा जिल्ह्यातील सात विधानसभा मतदारसंघाची मागणी ही अ, कार्यकारिणीने शरद पवार यांच्याकडे केली आहे.